Shri Nikhil Pingale, D C P crime, ज्या ज्याचे ऍक्टिव्ह सपोर्ट यामध्ये होता, त्यांचे अभिनंदन. ॲडिशनल सी पी पंकज देशमुख साहेब, संजय पाटील साहेब आणि मनोज पाटील यांचे अभिनंदन. जॉईंट सी पी श्री रंजन शर्मा साहेबांचे अभिनंदन आणि D C P H Q Shivankar madam, ज्यांनी सर्व प्रकारचे म्हणजे या सर्व ऑपरेशनमध्ये अधिकारी कर्मचारीचे व्यतिरिक्त वाहनांचे मुवमेंटसाठी जे मुवमेंटसाठी जे वाहनांची आवश्यकता असते, body worn cameras, bullet proof jackets, D B D D एसची पथके, टेम्पररी कंट्रोल रूमसाठी वायरलेसचे पूर्ण नेटवर्क स्थापित करणे, बॉडी वॉर्न कॅमेराजवरून लाईव्ह फीड मॉनिटर करण्याच्या दृष्टिकोनातून पुण्यावरून त्या ऑपरेशनची मॉनिटरिंग, याची सर्व प्रकारची जी लॉजिस्टिक सपोर्ट त्यांनी प्रोव्हाइड केली, त्यांचे अभिनंदन. आणि खरं सुरुवातचे विमानतळचे पोलीस स्टेशन ज्यांनी सुरुवातीला एक ऑफेन्स त्यांनी तपासामध्ये ते डिटेक्ट केला आणि तिथून सूत्र पकडून हे सर्व शेवटपर्यंत, नंतर सर्व प्लॅनिंग, तिथे एरियाचे रेकी, आता आमचे लोक खाजगी प्रवासी वाहतूकमध्ये आणि आरोपीचे इतर कोण कोण सपोर्टमध्ये त्या गावाचे होता त्यांचे नाव निष्पन्न करून त्यांना पण आरोपी करण्यात येईल आणि त्यांना पण अटक करण्यात येते. आवश्यक पडल्यास तर एक सेकंडरी, एक सप्लिमेंटरी, एक सेकंडरी पुढचे जे तपासमध्ये बाब निष्पन्न होईल, गरज पडल्यास आम्ही तिथे परत जाऊ. जे आजपर्यंत तिथे इतके मोठ्या प्रमाणात झाला नाही की ते लोकांचे शंभर सव्वाशे लोक आणि क्यू आर टीज आणि fire power, bullet proof jacket, त्यांना पण तिथे जे लोक होते त्यांना पण सरप्राईज मोठ्या प्रमाणात झाला. परंतु गरज पडल्यास परत तिथे घुसू आणि जिथे जिथे जे काही ऍक्टिव्हिटी ज्याच्यावर पुणे शहराचे गुन्हेगारीवर विपरीत परिणाम पडत असतील किंवा गुन्हेगारीवर ज्याचे इम्प्लिकेशन असतील त्या सर्व कारवाई करून नेस्तनाबूत करण्याची भूमिका पुणे शहर पोलीस दलाचे राहिलेले आहे आणि पुढचे काळात पण राहतील. परत एकदा जे हे सर्व कारवाईमध्ये जे आमचे भाग घेतलेले पोलीस अधिकारी कर्मचारी आहे त्यांचे परत एकदा हार्दिक अभिनंदन. त्यांचे सर्व टीम्सला प्रत्येक अधिकारी कर्मचारीला दहा दहा हजार रुपये कॅश रिवॉर्ड ची आम्ही घोषणा करतो. आज सुट्टी सुट्टी असल्यामुळे कॅश प्रत्यक्ष विड्रॉ होऊ शकला नाही. D C P H Q मॅडमांनी सांगितलेली आहे की आमचे एनव्हलप्स रेडी आहे, उद्या ती पाकिट भरून उद्या संध्याकाळीपर्यंत शंभर टक्के हे पैसे प्रत्यक्ष कॅश रिवॉर्ड उद्यापर्यंत पोहोचतील. काही लोकांच्या मनात संभ्रम असते की फक्त घोषणा होते, पैसे भेटत नाही.
किंवा काही लोकांचे मनात संभ्रम असते की खर्च कोण करतात. खर्च सगळे एक एक पायी पायीचे खर्च पोलीस दल करतात. शासन आमच्याकडे आम्हाला पूर्णपणे एक एक गोष्टीचे खर्चासाठी शासन भरपूर निधी आणि पैसे पुरवत असते. कोणी मनात काही शंका ठेवू नका. परत एकदा आपल्या सर्वांचे अभिनंदन. सोमय मुंडे साहेब आणि आपले सर्व टीम्सचे जे काही आज सगळे लोक इथे भौतिक उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने आज संडे आहे तरी पण आम्ही आपल्याला बोलवलं, कारण उशीर करायची मला इच्छा नव्हती. अगर जर शक्य तर, तर कालच करायची इच्छा होती, परंतु काल आपण मार्गी होते, पोहोचले नव्हते म्हणून आज केले. परत एकदा आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.